10 गावा 35 वाड्यांसाठी ही योजना आहे आपली 40 कोटीची. येडगाव धरणात जॅकवेल आहे, 5 MLDचं WTP already आहे आपलं. इथे आपण रिपेअर झालेलं आहे आणि पूर्ण
जरा बाजूला मला बघा, सोर्स कुठनं, मला पाणी कुठनं उचललं ते दाखवा.
तरी कुकडी नदीवरती येडगाव धरणात जॅकवेल आहे आपली इथे.
जे धरणात आहे.
हा, धरणात आहे. येडगाव धरणामध्ये जॅकवेल आहे. तिथे आपण पंपिंग करणार आहोत. तिथे 5 MLDचा WTP Umraj number 2 गाव.
पहिला टप्पा.
पहिला टप्पा. आणि इथून सर आपला इथून सर खामुंडीमध्ये हा MBR आहे आणि MBR मधून ह्या आत्ता आपण आळेफाट्यात आहोत. आळेफाट्यापर्यंतची जी 10 गाव आणि 35 वाड्या आहेत, त्या सगळ्या गावांना हा पाणी पुरवठा होणार आहे सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. टाक्या किती आहेत?
सर, 11 नवीन टाक्या घेतल्यात आपण. 11 किलोमीटरची नवीन आपली रायझिंग मेन आहे, ग्रॅव्हिटी 16 किलोमीटर आणि 71 किलोमीटर डिस्ट्रीब्युशन.
11 टाक्या तर मला इथं दिसतच नाही.
साहेब, ह्या ज्या आहेत आपल्या, ह्या लाल आहेत त्या नवीन आहेत, त्या एक्झिस्टिंग पण आपण काही वापरतो. पार्ट 1, पार्ट 2, दोन
हा उदय, नमस्कार. अजित बोलतोय. का रे भाऊ?
आता इथं आपलं वर.
हो. माझा काही काडीचाही संबंध नाही, माझा काडीचाही संबंध नाही. हे सगळे बोगस चाले नावं लावतात. तुला काय ऍक्शन घ्यायची ती घे. नमस्कार. हा.
आळेफाट्यापर्यंतची गावं टप्पा 1 मध्ये.
नाही नाही, टप्पा 1 इथनच आणि दुसऱ्या टप्प्याला कुठनं पाणी उचललंय?
दुसऱ्या टप्प्यात तो सोर्स आहे सर, फक्त ही जुनी जॅकवेल आहे, याच्यात ते पंप बसत नाही, म्हणून त्याच्याच बाजूला आपण दुसरी नवीन जॅकवेल हा, इथे सर दुसऱ्या
त्याच ठिकाणी. आणि मग ती ह्या बाजूला जाते.
मागे मागे वा, मागे.
म्हणजे धरणाच्या ह्या बाजू, उजव्या बाजूला एक आणि डाव्या बाजूला.
सर, ही जी पाईपलाईन येते ती उमरज नंबर 2 खामुंडी नगर पुणे नगर मुंबई हायवे मार्गे इथे येते आळेफाट्यामध्ये. आणि बाकीची जी आहेत आपण पिंपळवंडी जिथे जाणार आहे, येडगाव धरणात पिंपळवंडी मार्गे आळेफाट्यावरनं पुढे ही सर पेमदरा वगैरे टेलेंडची सगळी दुष्काळी गाव आहेत, राजुरी, आळे, बेल्हे. त्या सगळ्या गावांना पाणी इथे सर 150 HP आहेत टप्पा 2 ला आपले.
बरं, आता इथं किती HP चे पंप बसणार? आणि इथं?
इथे 50 HP आहेत.
ह्याला आपण सोलर सिस्टीम घेतली?
सोलर नाही घेतली आहे सर.
सोलर घ्यायला पाहिजे होती हो.
सर, आता रिवाईज मध्ये आम्ही घेतो सोलर.
सोलर मध्ये आपण रिवाईजचे सगळे पैसे मला भरा, म्हणजे राज्य सरकारला भरावे लागतील.
Revise मध्ये.
पहिले हे पैसे ते निम्मे केंद्र सरकारचे आहेत, निम्मे राज्य सरकारचे आहेत. आता तुमचे रिवाईज आले ते इतके वाढलं, इतकं वाढलं, मी तर चाटच पडलो त्या दिवशी आढावा घेत होतो. म्हणजे 100 कोटीच्या योजनेला 50 कोटी वाढले तर ते 50 कोटी आपणच भरायचे. कारण केंद्र सरकार म्हणलं की पहिला जो तुम्ही प्लॅन दिलाय त्याच्यामध्ये तुम्ही करा, वरचं काय असेल ते काही ठिकाणी टाक्या राहिल्या, काही ठिकाणी गावं म्हणजे वाडी किंवा मोहल्ला काढला गेलाय वगैरे वगैरे. पाईपलाईन कसली घेतली?
HDP घेतली डिस्ट्रीब्युशन आणि बाकी सगळे DI घेतले, रायझिंग मॅन, ग्रॅव्हिटी मॅन DI घेतले.
खोली बिली थोडं चांगली घ्या, कुठलाही प्रॉब्लेम नको. बरं, आता याला एवढा मोठा पंप म्हणल्यावर लाईट बिलचं काय होणार?
लाईट बिल सर आता एक्झिस्टिंग जी योजना आहे आपली,
काय होतं, जास्त गावाची योजना असली ना, चार गावं देतात लाईट, पाणीपट्टी आणि बाकीचे देत नाही, सगळं घोळ होऊन जातो.
आता सध्या जी आपला मेंटेनन्स चालू आहे तिथे एक 60% वसुली होते, बाकी जिल्हा परिषदेकडून
काही काही ठिकाणी आपण डायरेक्ट ग्रॅव्हिटीनं पाणी आणतो, तसं इथं येत नाही का?
इथे सर आता हे जे आहे ना, इथून पूर्ण ग्रॅव्हिटी आहे सर आपला. हे MBR मधनं हा पूर्ण पुढे ग्रॅव्हिटी नेटवर्क आहे, ग्रॅव्हिटी आहे, ग्रॅव्हिटी आहे.
हे पुढचं सगळं ग्रॅव्हिटी, पण इथून तिथं 50 HPचं
हां हां,
आणि इथं किती ग्रॅव्हिटी नाही.
इथे 150 HPच आहे. आपली पहिली 14 किलोमीटरची रायझिंग मॅन आहे WTP पासून पुढे. इथे सर काय झालंय, ही जी गाव आहेत ना वरती, ही हे नळवणे वगैरे, ह्याच्यासाठी फक्त 2 पंपिंग आहेत आपल्याला, बाकी आणण्यापर्यंत इतका प्रॉब्लेम नाहीये. हे फक्त एक छोटं गाव आहे पण ते टंचाईग्रस्त एरिया आहे तो, तर तिथे आपल्याला छोटे छोटे 5 HP 7.5 HPचे 2 पंपिंग आहेत आपल्याला.
पण आपल्याला आता हे सगळं करत असताना तर दोनदा पण उचलायचं आणि बाकीचं लाईट बिलचंच मला जरा शंका आहे, कसं काय होणार आहे.
सोलरसाठी सर जागा नाही मिळाली आधी, आता आपल्याला जर जागा मिळाली तर
नाही, पण आता नवीन आम्ही केलं, परवा मी महावितरणला सांगितलं, जरी ह्या एरियामध्ये आपली पाईपलाईन म्हणजे स्कीम असली तरी त्या जुन्नर तालुक्यात कुठेही आपल्याला तेवढा मेगावॉटची वीज निर्मिती करून तुम्ही आमच्या ग्रीडला द्यायची आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला 12 महिने इथं वीज देणार, पण आम्हाला जे काही लागतं तेवढी 12 महिन्याची वीज तुम्ही आम्हाला पूर्णपणे त्या सोलर पॅनलच्या द्वारे दिली पाहिजे. ते केलंय आपण.
नेट मीटरिंगसाठी आपण तसं आम्ही तसं प्रयत्न करू, तसं प्रयत्न.
तसं केलं तर मग त्या योजना चालतील. आणि आता नवीन सोलर पॅनल आलेत ते 830 पर्यंत आलेत, पहिले 530चे होते, त्याच्यावर कॅपॅसिटी पण जास्त आहे.
हो बरोबर.
आता ह्या सगळ्या गावांना आता टँकर चालू आहे
नाही सर, इथे तर कुठे टँकर नाहीये, नळवणीला पण
मग आता यांचा सोर्स
आता सर ऑलरेडी आपली
वर हे पाणी आता उद्याच्याला वापरलं त्या गावांनी तर पुन्हा नदीलाच जाणार का
सर आपली आता ड्रेनेजचं
ड्रेनेजचं?
दादा, आतापर्यंत 9 गावांना ऑलरेडी पाण्याची योजना चालूच आहे.
नदीच नाही.
आता हे परत रिवाईज करू.
हे ऑगमेंटेशन आहे
नाही नाही, ते नाही, ते नाही. ह्याचं पाणी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट नाहीये, हे सगळं नदीला जाणार.
नाही
आपण बाकीचं फिल्टरेशन प्लांट वगैरे असेल.
साहेब. आता तशी ही छोटी छोटी गावं आहेत, त्यामुळे ड्रेनेजचं प्लांट इथे कुठे नाहीत. आता इथे आळेफाटा, नारायणगाव हे मोठी जी गाव आहेत त्यांना आपल्याला गरज आहे सध्या थोडं STP प्लांटची.
आळेफाटाचे चौक आहे, ते आळेगाव आहे, वडगाव लागतं, खूप लोकवस्ती आहे, त्यांचं ड्रेनेज पण.
चला, चांगलं काम करा, आमच्या मनापासून शुभेच्छा.
सर मी तालुक्यातलीच आहे तिथली, त्यामुळे.
मग काय चांगलं काम.
कुदळ मार.
<laughs>